नमस्कार, आज आपण indian express या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या the visa barrier या आर्टिकलबद्दल शब्द पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंच्याहत्तर अवघड शब्द पाहणार आहोत आणि जर का आपल्यापैकी कुणाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यांच्यासाठी आम्ही उरलेले मीडियम आणि या व्हिडिओतील पंच्याहत्तर अवघड शब्द या दोन्हींची मिळून शंभर प्लस शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल चांगल्या प्रकारे वाचण्यास मदत होईल. आणि आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमची त्या शब्दांची प्रॅक्टिस होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील. त्यामुळे तुमचा शब्दांचा साठा वाढेल आणि तुमच्या वाचनामध्येही सुधारणा होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Visa, V I S A, visa म्हणजे परदेश प्रवास किंवा काम परवानगी. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना व्हिसा आणि पासपोर्ट म्हणजे काय, हे दोन्ही सारखेच असतात का, हे असे प्रश्न पडत असतील. तर आज आपण पाहूया की व्हिसा आणि पासपोर्टमध्ये काय फरक आहे. तर व्हिसा हा म्हणजे आपल्याला जर दुसऱ्या देशामध्ये एखाद्या कामासाठी किंवा काहीतरी ट्रिप म्हणून जायचं असेल तर त्या देशाने दिलेली परवानगी म्हणजे व्हिसा असतो. आणि आपल्या देशाने दुसऱ्या देशात जाण्यासाठी एक नागरिक म्हणून दिलेली परवानगी म्हणजे पासपोर्ट असते. Barrier, B A double R I E R, barrier म्हणजे अडथळा. Protectionism, P R O T E C T I O N I S M, protectionism म्हणजे संरक्षणवादी धोरण. Targeting mobility, T A R G E T I N G targeting, M O B I L I T Y mobility, targeting mobility म्हणजे हालचालीवर लक्ष करणे. हाय स्किल्ड प्रोफेशनल्स म्हणजे उच्च कौशल्य असलेले व्यावसायिक. Indian policy makers, I N D I A N Indian, P O L I C Y M A K E R S policy makers, Indian policy makers म्हणजे भारतीय धोरणकर्ते. साइन्स ऑफ अ थॉ म्हणजे तणाव कमी होण्याची चिन्हे. साइन्स म्हणजे चिन्हे आणि थॉ म्हणजे तणाव कमी होणे. एच वन बी व्हिसा हा एक अमेरिकेच्या कामगार व्हिसाचा प्रकार आहे. Setback, S E T B A C K, setback म्हणजे धक्का किंवा अडथळा. इफेक्टिव्हली टार्गेट्स इंडियन्स म्हणजे प्रत्यक्षात भारतीयांवर परिणाम करणारे. इफेक्टिव्हली म्हणजे परिणाम करणारे. By far, B Y by F A R far, by far म्हणजे आतापर्यंत किंवा सर्वात जास्त. Beneficiaries, B E N E F I C I A R I E S, beneficiaries म्हणजे लाभार्थी.
Labour mobility, L A B O U R labour, M O B I L I T Y mobility, labour mobility म्हणजे कामगार स्थलांतर किंवा हालचाल. Services, S E R V I C E S, services म्हणजे सेवा क्षेत्र. Protectionist policies, P R O T E C T I O N I S T protectionist, P O L I C I E S policies, protectionist policies म्हणजे संरक्षणवादी धोरणे. Till now, T I double L till, N O W now, till now म्हणजे आतापर्यंत. Used tariffs, U S E D used, T A R I double F S tariffs, used tariffs म्हणजे शुल्कांचा वापर केला. To repress, T O to R E P R E double S repress, to repress म्हणजे दाबून ठेवणे. Goods trade, G double O D S goods, T R A D E trade, goods trade म्हणजे वस्तूंचा व्यापार. Employment spectrum, E M P L O Y M E N T employment, S P E C T R U M spectrum, employment spectrum म्हणजे रोजगार क्षेत्राचा संपूर्ण पट्टा. नाऊ अंडर प्रेशर म्हणजे सध्या दबावाखाली. Bearing, B E A R I N G bearing म्हणजे परिणाम करणारे. Low and semi skilled jobs म्हणजे कमी व अर्धकुशल नोकऱ्या. Salvo, S A L V O salvo म्हणजे जोरदार कारवाई किंवा हल्ला. No doubt, N O no, D O U B T doubt, no doubt म्हणजे शंका नाही. कास्ट अ शॅडो म्हणजे सावली टाकणे किंवा परिणाम करणे. Commerce minister, C O double M E R C E commerce, M I N I S T E R minister, commerce minister म्हणजे वाणिज्य मंत्री. Slated, S L A T E D slated म्हणजे नियोजित. Manipulated, M A N I P U L A T E D manipulated म्हणजे फेरफार केलेले. Wide ranging, W I D E wide, R A N G I N G ranging, wide ranging म्हणजे व्यापक किंवा मोठ्या प्रमाणात. Consequences, C O N S E Q U E N C E S consequences म्हणजे परिणाम. Ensuring, E N S U R I N G ensuring म्हणजे निश्चित करणे. Cost effective, C O S T cost, E double F E C T I V E effective, cost effective म्हणजे खर्चिकदृष्ट्या फायदेशीर. Replacement, R E P L A C E M E N T replacement म्हणजे पर्याय किंवा बदल.
डिमांड सप्लाय मिसमॅच म्हणजे मागणी पुरवठा विसंगती. Put pressure on firm margins म्हणजे कंपन्यांच्या नफा सीमेवर दबाव आणणे. स्किल्ड मायग्रंट वर्कर्स म्हणजे कौशल्यपूर्ण स्थलांतरित कामगार. स्किल्ड म्हणजे कौशल्यपूर्ण, मायग्रंट म्हणजे स्थलांतरित. फॉर्म the core म्हणजे मुख्य भाग असणे. Ecosystem, E C O S Y S T E M, ecosystem म्हणजे परिसंस्था. Pointed out, P O I N T E D, pointed, O U T, out, pointed out म्हणजे दाखवून दिले. Immigrants, I double M I G R A N T S, immigrants म्हणजे स्थलांतरित. Shown that, S H O W N, shown, T H A T, that, shown that म्हणजे दाखविले की. Public venture, P U B L I C, public, V E N T U R E, venture, public venture म्हणजे सार्वजनिक उद्योग किंवा व्यापार. अनलायकली टू फोर्क आउट म्हणजे खर्च करण्याची शक्यता नाही. May simply move to other म्हणजे कदाचित दुसरीकडे जाऊ शकतील. Payrolls, P A Y R O double L S, payrolls म्हणजे पगार यादी. Disrupt, D I S R U P T, disrupt म्हणजे विस्कळीत करणे. Onshore projects, O N S H O R E, onshore, P R O J E C T S, projects, onshore projects म्हणजे देशांतर्गत प्रकल्प. Confronted, C O N F R O N T E D, confronted म्हणजे सामोरे गेलेले. अनसर्टन ग्लोबल एन्व्हायरमेंट म्हणजे अनिश्चित जागतिक वातावरण. Grappling, G R A double P L I N G, grappling म्हणजे झगडत असलेले. Fallout, F A double L O U T, fallout म्हणजे दुष्परिणाम. Increasing adoption, I N C R E A S I N G, increasing, A D O P T I O N, adoption, increasing adoption म्हणजे वाढत्या प्रमाणात स्वीकार. टास्क कट आउट म्हणजे अवघड काम समोर असणे. Reduced flow, R E D U C E D, reduced, F L O W, flow, reduced flow म्हणजे कमी प्रवाह. Implications, I M P L I C A T I O N S, implications म्हणजे परिणामकारक परिणाम.
Remittances, R E M I double T A N C E S, remittances म्हणजे परदेशातून येणारे पैसे किंवा रक्कम. Accounted, A double C O U N T E D, accounted म्हणजे मोजलेले किंवा नोंदवलेले. Silver linings, S I L V E R, silver, L I N I N G S, linings, silver linings म्हणजे आशेचा किरण. Restrictions, R E S T R I C T I O N S, restrictions म्हणजे निर्बंध. Impetus, I M P E T U S, impetus म्हणजे चालना किंवा प्रेरणा. ग्लोबल कॅपॅसिटी सेंटर्स म्हणजे जागतिक क्षमता केंद्रे. Foreign employment, F O R E I G N, foreign, E M P L O Y M E N T, employment, foreign employment म्हणजे परदेशी रोजगार. Expansion, E X P A N S I O N, expansion म्हणजे विस्तार. टेंड्स टू बी म्हणजे होण्याची प्रवृत्ती असते. Concentrated, C O N C E N T R A T E D, concentrated म्हणजे केंद्रित. नो टाईम टू लूज म्हणजे वेळ दवडायला नाही. Can do little म्हणजे फार कमी करू शकतात. To influence, T O to I N F L U E N C E, influence, to influence म्हणजे प्रभाव टाकणे. Ideological foundations, I D E O L O G I C A L, ideological, F O U N D A T I O N S, foundations, ideological foundations म्हणजे विचारसरणीची पायाभरणी. Discourse, D I S C O U R S E, discourse म्हणजे चर्चा किंवा संवाद. Domestically, D O M E S T I C A double L Y, domestically म्हणजे देशांतर्गत. Innovation hubs, I double N O V A T I O N, innovation, H U B S, hubs, innovation hubs म्हणजे नाविन्य केंद्रे. Replicated, R E P L I C A T E D, replicated म्हणजे पुनरुत्पादित किंवा नक्कल केलेले. Hopefully soften, H O P E F U double L Y, hopefully, S O F T E N, soften, hopefully soften म्हणजे परिस्थिती चांगली होईल अशी आशा ठेवणे. धन्यवाद.